एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीने dahyachi kadhi. dahyachi kadhi बनवण्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलं आहे. त्यामध्ये आपण एक वाटी दही घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे बेसन, अर्धा चमचा हळद व 1 चमचा साखर घेतलेली आहे. हे सगळे पदार्थ आपल्याला थोडे थोडे पाणी घालून चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचे आहे. चांगल्या प्रकारे फेटून झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला 5 ते 10 मिनिट तसेच बाजूला करून ठेवायचे आहे, जेणेकरून बेसन आणि दही चांगल्या प्रकारे मिक्स होईल. त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी एक कढई घ्यायची आहे. त्यामध्ये 2 पळ्या तेल घालून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने व त्यानंतर त्यामध्ये मिरची व लसूण याची पेस्ट घालून चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे आहे. हे सगळे चांगल्या प्रकारे हलवल्यानंतर त्यामध्ये आपण बेसन व दह्याचे जे मिश्रण तयार केलेले आहे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅस बारीक करून 1 ते 2 उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे व 1 ते 2 मिनिटे अजून त्याला गॅसवर ठेवायचे आहे. 1 ते 2 मिनिट झाल्यानंतर आपली महाराष्ट्रीयन पद्धतीने dahyachi kadhi तयार झालेली आहे. जोपर्यंत कढीला 1 ते 2 उकळ्या येत नाहीत तोपर्यंत त्यामध्ये अजिबात मीठ टाकायचे नाही. मीठ टाकल्यास कढी फुटण्याची शक्यता असते. अशा प्रकारे आपली महाराष्ट्रीयन पद्धतीने कढी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा.